मार्गदर्शन केलंय. त्यामुळे खऱ्या अर्थाने मार्गदर्शन, जाहीर सभा, इतर अनेक वेळा आपल्याला यानंतर देखील भेटायचं आहे. परंतु आज ही युतीची आपली पहिलीच बैठक कार्यकर्त्यांची, प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे, इतरही वक्त्यांनी सांगितले की गेल्या 4.5 वर्षाचा इतिहास सांगितला आहे. युती झाल्यानंतर तर जो काही बदल या ठिकाणी महाराष्ट्रात, देशभरात पाहतोय त्याचे साक्षीदार आपण आहात. ही 4.5 वर्ष आपण 2014ची निवडणूक ही आपण युतीमध्ये लढलो. त्यावेळेस खासदार कपिल पाटील हे खासदार म्हणून, उमेदवार म्हणून उभे होते आणि त्यावेळेस शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते, भाजपाचे सर्व कार्यकर्ते, रिपाईचे सर्व कार्यकर्ते कामाला लागले. त्यांना स्वतः उमेदवार समजून काम केलं आणि त्याचे साक्षीदार तुम्ही आहात आणि मी आहे. आणि एकदा युती झाल्यानंतर पक्षाचा आदेश मानणारे कार्यकर्ते शिवसेनेमध्ये आहेत. आणि मग त्यावेळेस देखील जे काही सूचना आणि निर्देश द्यायचे होते, सांगायचं होतं, काही विनंती करायची होती, त्या सगळ्या गोष्टी मी केल्या आणि सर्व कार्यकर्ते मनापासून कामाला लागले. आणि बघता बघता सुरुवातीचा जो काही सुरुवात होती निवडणुकीची, कपिल पाटील पण थोडे टेन्शनमध्ये होते त्यावेळेस आणि त्यांना सांगितलं मी की तुम्ही आता महायुतीचे उमेदवार आहात, त्यामुळे चिंता करू नका. आमचे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व कार्यकर्ते तुमचं काम मनापासून करतील. शिवसेना आदेशाने चालणारा पक्ष आहे. पक्षप्रमुखांनी एकदा आदेश दिला की त्या आदेशाचं पालन करण्याचं काम माझ्या सकट माझे सर्व कार्यकर्ते करत असतात. आणि त्याप्रमाणे आपण स्वतः आपल्याला माहीत आहे की उन्हातानामध्ये त्यावेळेस देखील असा भर उन्हाळा होता आणि स्वतः उमेदवार समजून सगळ्यांनी काम केलं आणि कपिल पाटील यांना प्रचंड मताधिक्याने विजयी केलं. त्यानंतर गेले 4.5 वर्ष झालेली विधानसभेची निवडणूक आपण पाहिली. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भारतीय जनता पक्ष वेगळा लढला. दोन्ही पक्षाच्या भूमिका वेगळ्या होत्या आणि वेगळ्या भूमिकांमुळे प्रत्येक कार्यकर्त्याने आपापल्या पक्षासाठी काम केलं आणि त्याही वेळेस अतिशय अटीतटीची निवडणूक झाली. एकीकडे संपूर्ण देश होता, प्रधानमंत्री होते, सगळे होते, यंत्रणा होती, दुसरीकडे आपले उद्धव ठाकरे साहेब होते आणि त्यावेळेस 63 जागा शिवसेनेला मिळाल्या आणि महाराष्ट्राच्या भल्यासाठी, राज्याच्या हितासाठी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस साहेब आणि उद्धव ठाकरे साहेबांनी या राज्याच्या विकासासाठी या ठिकाणी पुन्हा युती केली. युतीची 4.5 वर्ष आपल्याला माहीत आहे की काही वेळा भूमिका वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या भूमिका असल्यामुळे सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी शिवसेनेने काही वेळेस कडक भूमिका घेतली, विरोधी पक्षाला जे जमलं नाही, विरोधी पक्ष म्हणजे या राज्यामध्ये अस्तित्वातच नाही, कारण काँग्रेस राष्ट्रवादी हे गेल्या अनेक वर्ष सत्ताधारी पक्ष होते. या गेल्या अनेक वर्ष त्यांनी घोटाळे, महाघोटाळे, भ्रष्टाचार केला म्हणून सर्वसामान्य लोकांनी, मतदारांनी त्यांना झिडकारलं. 2014 साली त्यांना घरी बसवलं. विरोधी पक्षात ते बसले, पण विरोधी पक्षाचं काम काय नेमकं त्यांना माहीत नाही आणि ते माहीत नसल्यामुळे सत्तेमध्ये असून देखील शिवसेनेने देखील सर्वसामान्य माणसासाठी प्रसंगी सरकारशी दोन हात केले, विरोधी पक्षाची भूमिका निभावली आणि त्यावेळेस देखील सरकारने शिवसेनेच्या भूमिकेला पाठिंबा दिला. शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मुद्दा असेल, अंगणवाडी सेविका मुद्दा असेल, नाणार प्रकल्प असेल, असे अनेक मुद्दे शिवसेनेने घेतले आणि सरकारने देखील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील उद्धवजींचा मान सन्मान ठेवला आणि युती करताना शिवसेनेचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर कुठलीही तडजोड उद्धव साहेबांनी केली नाही. देशाच्या भल्यासाठी शिवसेनेचे सर्वसामान्य माणसाचे मुद्दे युती करताना समोर मांडले. देशाचं भलं, राज्याचं भलं, देशाचा विकास आणि राज्याचा विकास डोळ्यासमोर ठेवून पक्षप्रमुखांनी युतीचा निर्णय घेतला. आणि हा युतीचा निर्णय झाल्यानंतर अनेक लोक जे राष्ट्रवादी आणि काँग्रेस पार्टी जे सत्तेची स्वप्न पाहत होती त्यांचे एका मिनिटामध्ये स्वप्न धुळीस मिळाली आणि नंतर पुन्हा टीका करू लागले. शिवसेनेवर टीका करत नव्हते, भारतीय जनता पक्षावर टीका करत होते आणि आग लावायचं काम करत होते युती होऊ नये म्हणून. परंतु आम्ही युती करायची नाही आणि आम्ही रस्त्यावर यायचं आणि त्यांनी सत्तेवर बसायचं, असं त्यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न भंग झालं आणि म्हणून त्यांचा पोटसुळ उठला. त्यांचा सत्ता तुम्हाला माहित नाही, जेव्हा जागा वाटपाचं काम सुरू होतं, जागा वाटपाबरोबर खात्या कुठले खातं कुणी घ्यायचं, मंत्रिपदाचं देखील वाटप सुरू केलं होतं. म्हणजे सीट शेअरिंग बरोबर पॉवर शेअरिंग देखील करून टाकली. त्यांना वाटलं आता काही युती होणार नाही, आम्ही सरकारमध्ये येऊ, शिवसेना भाजप रस्त्यावर जाईल. पण उद्धव साहेबांनी कुणाला तरी खासदार बनवायचं आहे, कुणाला तरी मंत्री बनवायचं आहे, कुणाला तरी आमदार बनवायचं आहे म्हणून ही युती केलेली नाही. ही राज्याच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी, मगाशी कोणीतरी सांगितलं देव, देश आणि धर्मासाठी या ठिकाणी ही युती झालेली आहे. ही पवित्र युती आहे, ही 56 आघाड्यांची युती नाही आहे. हे 56 पक्ष एकत्र येऊन त्या आपल्या नरेंद्र मोदी साहेबांचा एक बाल पण बाका करू शकत नाहीत. हे असे 56 लोक येऊन काय होणार आहे? हे फक्त सत्ता मिळवण्यासाठी आणि भ्रष्टाचार करण्यासाठी, घोटाळे करण्यासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी युती झालेली आहे. ही युतीचा काय आपल्याला फरक पडत नाही. आपली युती जी आहे अभेद्य युती आहे, आपण एक विचाराने प्रभावित होऊन युती झालेली आहे. गेले 25 वर्ष शिवसेना भाजपाची युती या महाराष्ट्रात झाली आहे. आदरणीय शिवसेना प्रमुख आदरणीय अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी, प्रमोद महाजन यांना चुकतो काम करणारा माणूस चुकतो, जो कामच करणार नाही त्याकडून चुका होण्याचा काही प्रश्नच येत नाही. त्यामुळे शिवसेना भारतीय जनता पक्षाचे आता ते 5 वर्ष झालेले आहे, त्यामुळे आता ते हे झालेले आहे, ते आपल्यामध्ये रुळलेले आहे. त्यामुळे आता ते त्यांना सांगितलेलं आहे की कार्यकर्त्यांच्या भावना, कार्यकर्त्यांची मतं, कार्यकर्त्यांची कामं हे आपण कार्यकर्ते, हेच आपले कार्यकर्ते आपल्याला निवडून देत असतात. हे आमदार काय, खासदार काय, आम्ही दोघं मंत्री काय, तुम्हीच आम्हाला निवडून देता. तुमच्या मेहनतीमुळे आम्ही निवडून येतो, तुमच्या मेहनतीमुळे आम्ही व्यासपीठावर बसलेलो आहे, तुमच्या मेहनतीमुळे ही व्यासपीठाची शोभा वाढलेली आहे. आणि तुम्ही मरमर मेहनत करता, कष्ट करता, आम्हाला निवडून आणता, प्रसंगी जीवाची पर्वा न करता काम करता. पण मी नेहमी सांगतो की जो कार्यकर्ता पक्षाला मोठं करतो, आमदार करतो, मंत्री करतो, नगरसेवक करतो, खासदार करतो, तेव्हा तो जेव्हा अडचणीत असतो, तो जेव्हा संकटात असतो, तेव्हा मात्र आपल्या सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्याच्या दुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे, त्याला संकटातून बाहेर काढलं पाहिजे, हीच त्या कार्यकर्त्याची अपेक्षा असते. आणि एवढं आपण केलं तर हा कार्यकर्ता अहोरात्र जीवाची बाजी लावून काम करण्याचा प्रयत्न करतो. हा तर ठाणे जिल्हा आहे, हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यामध्ये यापुढे दुसऱ्या कुठल्याही पक्षाचं निशाण दिसणार नाही, अशा प्रकारचं काम या ठिकाणी आपण केलंय. जिल्हा परिषदेमध्ये आपण सगळं पाहिलेलं आहे. आणि म्हणून शिवसेना प्रमुखांचा शब्द अंतिम मानून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये पक्ष मोठा केला. बाळासाहेबांचा सैनिक, दिघे साहेबांचा सैनिक कधी पक्षाच्या विचारांची प्रतारणा करणार नाही, गद्दारी करणार नाही, बंडखोरी करणार नाही, हा शब्द माझा आहे. आणि म्हणून जे जे लोक काही व्हॉट्सअप बिट्सअप फिरवत असतील त्याच्यावर दुर्लक्ष करा. आपली संस्कृती ही प्रामाणिकपणाची संस्कृती आहे. निष्ठेने काम करणारा पक्ष आपला आहे, निष्ठेने काम करणारा सैनिक या शिवसेनेमध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये शिवसेना मजबूतीने उभी आहे आणि शिवसेना भाजपाची आता युती झालेली आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माझी विनंती आहे, झालं गेलं सगळं बाजूला ठेवून कुणाच्याही बोलण्यामध्ये यायचं नाही. जो आपल्या बरोबर आहे, आपल्या उमेदवाराचं काम करतोय, पक्षाचा आदेश मानतोय, तोच आपला. आणि या निवडणुकीमध्ये जसं महाभारतामध्ये बघितलं आपण, समोर कोण होते, नातेवाईक होते, भाऊबंद होते, लढाई करताना त्यांनी ते बघितलं नाही. हे की त्यांनी देखील रवींद्र फाटक यांच्या निवडणुकीमध्ये मनापासून काम केलं.
आणि मग जेव्हा आपण वेगळं लढतो तेव्हा वेगळी थोडी भूमिका असते. ते मतदान रवींद्र फाटक यांना करायचं होतं आणि मी स्वतः आणि कपिल पाटील माझ्याबरोबर होते, रवींद्र चव्हाण खांद्याला खांदा लावून काम करत होते. मी एकाच दिवशी पनवेल, अलिबाग, महाबळेश्वर आणि गोवा आणि पाचवी मीटिंग ठाण्याच्या महापौर निवास वेळेस आपला पक्ष मोठा करण्यासाठी, आपले नगरसेवक निवडून आणण्यासाठी काम केलं. आणि त्यावेळेस काही कटुता निर्माण देखील झाली. कटुता निर्माण झाली ती त्यांनी या ठिकाणी त्याची कबुली देखील दिली. काही करत असताना या ठिकाणी काही लोकांची मनं दुखावली असतील. युती जेव्हा नसते तेव्हा एक वेगळं. माझे मित्र सहकारी मंत्री रवींद्र चव्हाणजी, माझे नाही, गद्दारी करणार नाही, बंडखोरी करणार नाही, हा शब्द माझा आहे. आणि म्हणून जे जे लोक काही व्हॉट्सअप बिट्सअप फिरवत असतील त्याच्यावर दुर्लक्ष करा. आपली संस्कृती ही प्रामाणिकपणाची संस्कृती आहे. निष्ठेने काम करणारा पक्ष आपला आहे, निष्ठेने काम करणारा सैनिक या शिवसेनेमध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये शिवसेना मजबूतीने उभी आहे आणि शिवसेना भाजपाची आता युती झालेली आहे. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माझी विनंती आहे, झालं गेलं सगळं बाजूला ठेवून कुणाच्याही बोलण्यामध्ये यायचं नाही. जो आपल्या बरोबर आहे, आपल्या उमेदवाराचं काम करतोय, पक्षाचा आदेश मानतोय, तोच आपला. आणि या निवडणुकीमध्ये जसं महाभारतामध्ये बघितलं आपण, समोर कोण होते, नातेवाईक होते, भाऊबंद होते, लढाई करताना त्यांनी ते बघितलं नाही. हे देखील तसंच युद्ध आहे. या देशासाठी हे युद्ध आहे, या देशाच्या रक्षणासाठी गरज आहे. आणि नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला धडा शिकवलेला आहे. आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी कपिल पाटील यांना निवडून देणं गरजेचं आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, कोणी काय सांगेल तर बाजूला ठेवा. या ठिकाणी पक्ष प्रमुखांनी आपल्याला सांगितलंय की या ठिकाणी युतीचा उमेदवार निवडून आला पाहिजे. काल आपण बघितलं ही युती किती अभेद्य आहे. परवा आपण बघितलं साताऱ्याच्या सभेमध्ये, कोल्हापूरच्या सभेमध्ये नरेंद्र पाटील यांना मुख्यमंत्र्यांनी, जो भाजपचा माणूस, जो महामंडळाचा अध्यक्ष, त्याला शिवसेना पक्ष प्रमुखांकडे दिलं आणि साताऱ्यामध्ये त्याला उमेदवार केलं. काल गावित खासदार, विद्यमान खासदार भाजपचे, त्यांना देखील मातोश्रीवर शिवबंधन बांधलं. उद्धव साहेबांनी, मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना पाठवलं, रवींद्र चव्हाण यांना सोबत पाठवलं. रवींद्र चव्हाण हे देखील तिकडे मुख्यमंत्र्यांनी, उद्धव साहेबांनी एक गाठ बांधली आणि दुसरी गाठ रवींद्र चव्हाण यांना बांधायला सांगितली. हा इतिहास कालचा आहे.
आणि त्यामुळे ही युती अतिशय मजबूतीने झालेली आहे. काल काय झालं विसरून जा. या युतीच्या माध्यमातून राज्याला आपल्याला विकासाकडे न्यायचं आहे, देशाला प्रगतीपथ आहे, एवढंच लक्षात ठेवा. राम मंदिर देखील आपल्याला मुद्दा माहित आहे. ह्या सगळ्या गोष्टी युती करताना डोळ्यासमोर ठेवलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, शेतकऱ्यांना न्याय असेल, हे सगळं जे आहे हे सगळे सगळे विषय डोळ्यासमोर ठेवून युती उद्धव साहेबांनी केली आहे. त्यामुळे या सगळ्या बाबींची आपण दखल घेऊन भान ठेवून आपल्याला काम करायचं आहे. आणि बाकी राहिलं आपल्यासाठी हा एकनाथ शिंदे सदैव हजर आहे. कधी हाक मारा, एकनाथ शिंदे आपल्या हाकेला धावून आल्याशिवाय राहणार नाही. हा इतिहास, ही परंपरा गेल्या अनेक वर्षाची आहे. त्यामुळे मी कपिल पाटील यांना शब्द दिलेला आहे, माझा कार्यकर्ता कधी बेईमानी करणार नाही, माझा कार्यकर्ता डबल काम करणार नाही, भांडेल समोर भांडेल, पाठून वार करणार नाही, शिवसेनेची औलाद नाही. आणि म्हणून हे निष्ठावंत शिवसैनिक हे तुमच्या पाठीशी आहेत. पण तुम्हालाही मी सांगतो जाहीरपणे, यापुढे देखील ज्या ज्या मागे काही गोष्टी घडल्या त्याला विसरून जा आणि यापुढे आपल्याकडून कुठले वाकडं तिकडे काम होणार नाही याची काळजी घ्या. हा प्रेमळ शिवसैनिक आहे, त्याला जीव लावा, हा तुमच्यासाठी जीव द्यायला तयार होईल, एवढंच सांगतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, 29 एप्रिल रोजी बाकी काय बघायचं नाही, या ठिकाणी कमळ निशाणी आहे, कपिल पाटील यांना निवडून द्यायचं आहे. बाजूच्या ज्या मतदारसंघ आहेत, या 4 मतदारसंघामध्ये 3 मतदार शिवसेनेकडे आहेत, ठाणे, कल्याण आणि पालघर. या ठिकाणी देखील आपले जेवढे जेवढे ओळखीचे असतील, नातेवाईक असतील, मित्र असतील, त्यांना देखील सांगायचं आहे, ज्या ठिकाणी कमळ त्या ठिकाणी धनुष्यबाण. आणि या जिल्ह्यामध्ये चारीच्या चारी जागा आपल्याला निवडून आणायच्या आहेत आणि एक इतिहास घडवायचा आहे. त्या इतिहासाचे शिल्पकार तुम्ही व्हा, एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.